का हो?
हा.
मी काय म्हणते?
बोल. काय?
मी काय म्हणते?
काय?
अहो, आता आपलं लग्न झालंय.
हा.
मग तुम्ही म्हणता मला घरी नुसती आई आहे, बाप नाही म्हणते.
हा. हा.
हा ना, आता तुम्ही मला घरी चालवलंय, पण तुमची आई मला घरात घेईल ना?
काय नाही, आता ते लग्न केलं आपाप घरात गेली. तिला माहिती वांतीच एकच पोरगा आहे, याच्या पुढे कोण जाणार आहे?
मग तुम्ही तुमच्या आईला का बरं सांगा नव्हतं आणलं लग्नाला?
अगं तिला का नाही सांगितलं का तिनं तिच्या भावाची पोर पाहिली होती, ती नव्हती आवडत मला.
हा का?
हा, त्याच्यामुळं मी आहे ना शाळात पोरगी केली लग्न, शाळात होती ना, आपण एकच शाळात होतो ना.
हम्म.
त्याच्या बरं का, काय टेन्शन घेऊ नको. तिच्या भावाची पोर मला आवडत नव्हती. आपलं शाळातलं प्रेम आहे, तुम्हाला पहिल्यापासून आवडती. आलं का लक्षात?
खरं.
हा मग.
खरंच आवडतं.
आणि मग
मग तुम्हाला जे करायचं होतं ते केलंच बरोबर.
हा केलं. ऐकलं का तुला लक्षात?
हं.
मामाची पोर होती, म्हातारीचं म्हणणं होतं का मामा भावाची पोर करावा, पण ती लई काळी, ती काही दिसायला बरोबर नव्हती, ती मला आवडतच नव्हती.
हम्म. हम्म.
तू पाय बरं किती एकनी. हा, खरं आहे का नाही?
मी एवढी देत नाही का?
हा, मग पहिल्यापासून तो आवर मला लव आहे.
हा.
हा, काय सांगती?
बरं, मी काय म्हणते ऐका ना.
हा बोल.
अहो पण मग आपलं लग्न झालंय, मग आता घरी गेल्यानंतर दोन एक दिवसानं आपण जाऊन फिरायला कुठेतरी.
हा. जाऊ कुठेतरी फिरावीला मस्त पाकी जाऊ एकदा हाजी आलीला. काय महालक्ष्मी हाजी आलीला.
कुठं? कुठं आलं ते?
मुंबईला हाजी आली.
मुंबईला आहे का?
हा.
मग समुद्राकडे जाऊ आपण.
समुद्र किनारी हाजी आली, लक्ष्मी माता, हा?
हा.
परत राणीचा बाग.
राणीचा बाग.
हा, तुला सगळं दाखवून आणतो, गेट ऑफ इंडिया.
हा.
हा.
मला लय फिरवा बरं का हो.
लय फिरी तू म्हणजे काय ते मधलं दाखवून आणतो तुला.
मधलं काय?
हा, ते मध्ये गार्डन वगैरे ते दाखवून आणतो मोठा.
ते जहाज बोट राहते त्यामध्ये.
नाही, ते तिकडे आहे.
समुद्रात.
हा, ते तिकडे इकडे. बरं मग काय करते, चालते ना आता घरी?
चला ना बाई, आता कवर आता गप्पा मारत्या.
तू काळजी नको करू, तुला आज आहे ना टेन्शन घेऊ नको, म्हातारी आपाप राजी होईल.
हा. हा.
आलं का लक्षात? म्हातारी राजी झाली का म्हातारी आईनेळी काय होईल आता, वांतींचा मुल याचं नाही मोडलं तर म्हणजे आग्याला कुंकून निघून माय म्हातारपणाची पंचायत.
हा. बरं मी काय म्हणते, तुम्ही ना मला आणि म्हणलं बाहेर घेऊन चला बाई.
हा. बरं बरं.
मी सगळं तिकडे पाहिजे वाटलं सर.
हा हा.
सगळं तिकडे दाखवा. ये.
हानिमूनला करू थोडंफार, इकडं करू थोडंफार, तिकडं करू.
नाही नाही, मी अजिबात नाही येणार.
हा?
तुमची म्हातारी आहे मग का बाई?
काय नाही, आपला रूम व्हायला राहील, त्याला काय होते?
हा.
हा?
जर म्हातारी राव राव उठली मग काय करायचं?
नाही नाही, म्हातारीला माहिती आहे आता यांचं काय पहिला दिवस आहे, काल उठल म्हातारी.
हा, काही नाही बाई. अहो, मला असं सांगत होते तुम्ही का लॉन्सला लग्न करू, हे करू.
हा.
हा?
हा, ती करील म्हातारी नंतर, ते काय म्हणते त्याला ते करील नंतर. पण आता आपण केलं ना लव्ह मॅरेज इकडं, आता म्हातारी होईल कबूल. आता इथं मंदिरामध्ये लग्न लावून घेतलंय आपण.
हा.
आता चला आपण घरी आपण आता.
पण लय ऊन लागू राहिला अहो बाई.
हा चाल चाल मग चाल.
तुमच्याकडे लय बाकास लागत आहे.
हा, काय नाही, आम्हा काय उन्हाळा दिवस आहे, आता काय करणार आहे?
हा?
चला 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 चला.
चाल बाई. बरं मी साडी चांगली दिसते ना?
हा, चांगली एकदम सुंदर दिसती, म्हणून तर तुला केलंय बायको.
गाऊन घ्या बरं का मला गाऊन. मला गाऊन राहायची सवय.
हा ते मग नाही नाही, संध्याकाळी ग्राउंडवर ठेवू तुला, काळजी नको.
हा, कारण ये बाय, ये कोणाच्या गाई एवढ्या?
हे आपल्याच आहे ना, हे सगळं आपलंच राष्ट्र नाही.
म्हणजे तुमच्या?
हा मग.
बाय बाय बाय, ना आता हे शेण मी उचलायचं का हो?
नाही नाही, शान बिन उचलायला माणसं आहे दुसरे.
मग?
तुमच्या का?
हा, माणसं आहे दुसरी, तुला राजाच राणी आणतील, घाबरू नको.
बाय बाय, नाही तर मी बाहेर सुद्धा येणार नाही करायच्या.
नाही नाही, तुला बघा बाहेर याचीच गरज नाही, टेन्शन घेऊ नको.
जनावर पाहूनच मला बिया वाटत सुटलं.
नाही नाही, अजिबात बियाचं काही काम नाही.
नाही तर रातोरात निघून जायला बसते बरं का मी. हा हा,
नाही नाही नाही, हा तुला राजाच राणी ठेवून घाबरू नको तू.
चला पाहिजे ऊन
चला हवा आलं माघर बघ आता.
ये का
हा गेल्या गेल्या माझ्या पाया पड बघ का.
दिलं पडून बरं का हो.
मग हा काय
मी काय म्हणते, आता मी गेल्या गेल्या तुमच्या आईचे धरते दोन्ही पण पाय.
काय आणि पाय धरायला लागतील ना, पाय धरले का मग तुला देईल ती आशीर्वाद असं.
हा हा, काय हा का हो?
हा
तुम्ही तुम्हाला बांगला, तुम्ही ते गोट्यात राहताय का?
नाही नाही, ही आता नवीन पडी बांधली.
नवीन मारले का?
हा बांगला त्या अंगूच्या नगरमध्ये ना.
तिकडे आहे का?
हा अरे तो तिकडचं पाहिलंच नाही मावाला, किती मोठं राष्ट्र नाही.
तिकडे कोण राहत? हा
हा एवढा जर तो एवढं मोठं जर पाहिलं तर तू पळून जाशील.
हा का?
हा लय मोठं आहे मावालं राष्ट्राना.
मग एवढं मोठं आहे तुमचं? बाई बाई, तुमचं बरं झालं बाई, मी लग्न केलं तुमचं.
हा ना, मग मी तेच म्हणतो ना, काय घाबरू नको.
अच्छा, बरं चला ना आता
तिकडे भाडेकरी राहते हे जनावर जनावर म्हणून आम्हाला इकडे राहावं लागत आहे.
हा का?
हा असं.
मग तुम्ही इकडे राहत जा, माय मी राहत जाईल तिकडं.
हा मग मी संध्याकाळी येत जाईल तो आखर.
हा, मग मला जोडी लागेल ना.
हा जोडी येत जाईल ना तुला.
मग का मी काय एकटे राहील काय तेवढ्या बांगल्यात?
नाही मला तो शिवाय झोपही नाही येणार.
तू म्हातारे राहील इकडं.
हा मग संध्याकाळी येईल मी तुला जोडी.
हा, तिला कोण खात? हा चल,
चाल चाल चाल. चला.
चांगली दिसते का हो? मी काय म्हणते, तुमच्या आई मला पास करेल ना?
हा अरे एवढी सुंदर पोर म्हणल्यावर काही खेळ आहे का? हा माझ्या पाहिल्या पाहिल्या पास करील, पहिल्या करील नाटकं. म्हणजे तू काय केलं मला विचारलं नाही, आमकं नाही पाला नाही बिस्ताना बोलल मला, पण मागून म्हणशील जाऊ द्या मरते मा पोराची ना.
तुम्हाला बोलायला लागलं मी काय बोलून दिल काय?
नाही नाही, ती मला बोलली, तू बोल नको काही, तुला नाही बोलणार ती काही.
हा, मला नाही सहन होणार तुम्हाला बोलले हो. मी काय म्हणते, ती जर मला बोलायला लागली ना तुमची आई, मग तिचे धरेलच मी जिटी.
हा हा काय जी ती नाही त्याची पाळी नाही येणार, काय बोलणार नाही तुला.
हा, तिला म्हणा काय, ती काय हलकी बिलकी नाही म्हणत.
हा हा तिला हुशार आहे म्हणून मी.
हा, तुझ्यापेक्षा वर टेक म्हणा.
हा हुशार आहे म्हणून.
हा, काय बोलायला लावू नको तिला.
चालेल चालेल चला. नाही नाही.
चला ना मग आता कवर कोणाला?
हा मग अरे तुला करते काय मला?
अहो चला म्हणले तुम्हाला.
हा चला चला चला. मम्मी, अय मम्मी, मम्मी, म्हातारी कुठे गेली काय?
झोपली सर कुठेतरी बरं होईल. अहो मी काय म्हणते, अहो मला पाणी पाजा ना, लय ताण लागले,
हा हा आता घरात गेलं पाणी तो पाहायचं, मला आणायचं.
लय गरम झाले भाई.
गरम झालं तर आता ती लाईट गेली ना फॅनची.
हा ना, लय अवघड आहे.
हा असं कुठे गेली होती?
गोट्या काय रे?
हा
ही तुमची आई का?
हा
पाय पड.
अय बाई, कोण आहे तू?
अगं मम्मी बघ का काय झालं ते, काय झालं?
सूनबाई तुमची, सूनबाई सूनबाई.
सुन बाई.
हा
हा
म्हणजे?
मी लग्न केलं हिच्या संग रजिस्टर.
हिच्या संग?
हा.
गोट्या, अरे तू काय बोलू राहिला?
आता मग काय करू त्याला?
अरे तोंड दाखवाय जागा नाही ठेवली तो मला.
ती पोर नाही आवडत मला.
अरे मा भावाच्या पुरी संग तो लग्न ठरलं, 15 दिवस लगीन राहिले फक्त, आणि हे कोण कावदार करून आणले तो?
हा, ती कावदार नाही, ती तिथे भावाची पोर नाही आवडत मला, ही मला आवडली मा कॉलेज मधली.
मला तर चक्करच यायला लागली.
कॉलेज मधली.
कोणी ही तो कॉलेज मधली?
हा.
हा?
हा.
आता हिच्यात काय पाहिलं तो असं?
मग ती चांगली, तो भावाची पोर लय काळी.
काय?
हा, ती काळी पोर मला नाही आवडत.
आणि हिचा का लय उजेड पडेल का?
नाही नाही, चांगली तो भावाची पोर चांगली.
ए, अरे बाबा, तो हे काय केलं आता मी तोंड कसं दाखवू लोकांना?
नाही नाही, हीच मला हीच आवडते बाबा.
हो, या मी तुम्हाला तिलाच म्हणले होते ना.
हा.
तुमची आई काय काय बोलू राहिली, मला शब्द सुद्धा सहन होणार नाही.
नाही.
काय काय बोलू राहिली, मी म्हणले तुम्हाला, मला सहन नाही होणार.
ते आधी लगीन ठरेल होतं ना, तिने सांगितलं माझ्या नाही राहिलं सांगायचं.
तुम्ही आता काय कानात बोलू जात्या, काय काय बोलू राहिली?
नाही, काय नाही बोलणार, जाऊ दे बोलतो का ते मनाने ठरेल ती आई मायवाली असं.
हा?
अबा मी केलं हिच्या संग लग्न, काय मलाही आवडती.
आमचं प्रेम आहे.
ए अरे बाबा, मला
मलाही आवडली, मला तो भावाची पोर आवडत नाही.
ए अरे गोट्या, तू एवढा दिसाय सुंदर आहे आणि या कावदारा संग तो लगीन केलं का?
तिला काय बोलू नको, तिला बोलायचं काय काम नाही, तिला मी मी आणलंय करून तो तिने मला हा.
हा? तिला तिला बोलू नको म्हणजे?
मग बरोबर, तिला बोलून काय करते तू?
हा? तू का लगेच आता बायकोची बाजू घ्यायला लागला काय?
बायकोची बाजू मग आता ती पोर तो भावाची आवडत नाही त्याला, मी काय करू?
हा? मग आधी सांगायचं ना, एवढा खर्च केला म्या, हॉल बुक केला, पत्रिका छापल्या, जेवणाचा खर्च केला, हा, आणि या सोंगाला घेऊन आलाय तू.
नाही
या नीट नीट
हा?
सांगू नाही.
बोला, तुम्हाला एक सांगते हा आत्या बाई हा.
तू ग बस, तू ग बस, मामी पाहिजे ना, तू ग बस.
हा? ए बा, ही काय, ही आता आली लगेच मला पावर करायला लागली काय रे गोट्या?
नाही नाही, तिला असं वाटतं का मी एवढं तो पोरासाठी जीव काढून मला बोलायचं काय काम असं तिला वाटत.
हा? हा, तिथं पदर खोसायला लागली.
नाही नाही, तसं नाही, पदर बिदर नाही कोशी, ते गरम झालंय ना, उन्हातून आलो आम्ही.
ए बाबा, तू तिकडे आहे ना, तिकडे मर तू, इकडे माझ्या घरामध्ये शिरायचं नाही अजिबात, अजिबात इकडे पाय नाही द्यायचा.
हा. हा. परत येणार नाही, परत धुंडाळू नको मला.
हा? परत येणार नाही म्हणजे?
हा, परत आम्ही येणार तिकडे कुठे संसार करू, परत तुझ्याकडे येणार नाही, मला धुंडायचा प्रयत्न करू.
नाही नाही, जाय तू.
आणि जर का धुंडाळलं हा परत तो किती जीव काढला तरी नाही येणार, हे ठरव तुझी.
हा.
तिकडे बांगला आहे ना तुमचा, मग आपण बांगल्यात राहू.
हा हा, चालेल चालेल.
परत तिचं तोंड नाही पाहायचं तुमच्या आईचं.
हा नाही नाही, आई आहे शेवटी मावाली, तोंडकावर नाही पाहत, तिच्या नाव इष्टी
हा. मग
पाय पाय कशी
कळतं का तुला?
मग तिला सर होते का?
बोलती पाय.
मी पाहिला, मी सर झाले का तिला?
कशी नाही नाही,
मी एखाद्या मग ते गोट्या बरं झाले आणली करू. हा.
हा ती म्हणेल बुवा, पण ते तोंड तोंड पाहिलं ती म्हातारा माणूस आहे ना, चिडचिड करतच आहे.
मग काय कमी भात सांगा ना तुम्ही.
नाही नाही, चिडचिड करतच आहे म्हातारा माणूस, एवढं का टेन्शन घेऊ नको तू.
हा? तो आईपेक्षा तुम्ही तर बरे दिसते ना.
हा हा, ते बरोबर आहे, पण मग जास्त टेन्शन घेऊ नको, चिडचिड करते म्हातारा माणूस.
आणि मग आता तू आई किती गोरी, तू किती काळा, तरी मी पास केलं काय तुला?
हा मग ते कोणी का ते काय देवाण टाकेल
हं?
ए
कुठून आणला होता?
राहते हा. हा.
भवानी, महापुरी पोराला काही म्हणत नको.
हं? नीट बोल जरा.
मा पोर
हा,
ए
असा
असा घालील ना.
भांडणं बिंडणं करू
हा,
हा.
गप गप बस. ए भांडणं बिंडणं करू नका, चला आपण
पोर मा किती सुंदर आहे दिसा.
हा.
जाऊ निघून. जाऊ का मी? हा बाय, परत तुला पसंत आहे का नाही?
या बाई गोट्या, तुला एकच सांगते, ही पोर आहे ना, ही मला अजिबात आवडेल नाहीये.
हा. हा. तुला माहिती की पोर कुठली?
हा, कोणाची पोर आहे ही?
तू मग गावात तू जाते का, येते का नाही काही?
मी जाते गावात, पण मी कायला बारा उद्या करू, मी मामा कामाला जाते.
ती खालच्या आळ्याची मांदाबाई नाही का, तिची पोर आहे ही.
हा, ही त्या मंदीची पोर आहे का?
हा, मी तिकडे जातो ना फिरायला, मग तिथं माझं जमून गेलं.
हा हा का?
हा.
आणि हिचं नाव काय आहे?
हा, चंदी चंदी.
नाव म्हणजे त्या मंदीची चंदी आहे का ही?
हा हा.
हा बा, ती चंदी तर एवढी एवढी होती, दाव पलकरणी असायची, दाव पाहिली होती म्या.
पण आता किती मोठी झाली.
हा, आणि हिचं तो जमलं कस काय पण?
हा. अगं मी तिकडे जातो नाही तिकडं, त्या खाल रस्त्याने जातो, तिच्या झाडाखाली ती यायची आणि मी राहतो तिकडं.
कुठं? हा, तू चिचा पाडून आणायचा म्हणजे तू तिला हे उद्योग करायला जात होता का?
हा. हा, बा आता मग भेटली, मग मग आता जमलं आमचं, मग घेतलं लगीन करून. आम्ही रजिस्टर केलंय वरून.
रजिस्टर केलं कुठं?
रजिस्टर केलंय. मग परत देवाच्या मंदिरात गेलो, तिकडं बाशिंग बांधून माळा घालून तयार आहे. आता कंप्लीट आलंय, माळा घालून तिकडे देवाला घालून दिल्या परत. आणि आम्ही आता बाशिंग आहे आणि आलो इकडं.
हा ना. या बाय, ते बाकीचं मला काही सांगू नको.
हम्म.
ती मंदीची चंदी असू दे नाही तर कोणाची असू दे, मला ती अजिबात पटत नाही. तू पहिल्या घराबाहेर निघ, अजिबात तुम्हाला इकडं थारा देणार नाही.
नाही नाही, तिचं नाव नको घेऊ,
हा
का हो गोट्या, तुम्हाला मी म्हणले होते ना तुमची आई बोलल काही होईल.
तिला खडूस आहे. हा. हा.
हा? आज तू आता इकडे आल्यावर किती बोलू सुटली, आपल्याला घराच्या बाहेर काढून देऊ राहिली आणि तुम्ही मला किती सांगायचे? हा हा
काय काळजी करू नका, आपल्या आहे तिकडे बांगला आहे, एवढं काय काळजी करते ती पाहत इंडल मला.
हा, बंगल्यात तुम्ही जा ना बरं. कसं तो काय बंगला काय हिच्यासाठी बांधून ठेवलाय काय? हा, आणि मा भावाच्या पुरीसाठी मी बंगला बांधलाय, तिला मी अशी राजाच्या राणीवाणी आणणार होते लगीन करून.
नाही नाही, मग काय बाबा आपण बांधला नाही काही.
आहे का एवढी एवढीच आहे ती म्हणलं ना.
हा, काय
बारीक आहे ती एवढी एवढी
हा?
कोण?
ती.
उठली तर वांगे एवढी बाबा, बसली तर बटाटे एवढी आहे.
हा हा, आणि तू केवढी?
हा?
हा,
मी कुठं लागत आहे पा, कुठं लागत आहे?
हा मग खांद्याला लागत ती डायरेक्टली.
हा?
एवढी एवढी शिपूट ठाणी तर आहे तू.
हा.
हा, आणि तुला तर जसं फार 9 महिना चालू झाला काय रे?
हा.
नाही नाही, ती व्यायाम करायला जाते आता, व्यायाम करते.
हा,
मला पोट वाढले, पोट. भात जास्त खाते ना, म्हणजे भात खाते भात.
वाढले म्हणजे?
भातामुळं ढेर वाढली, भातामुळं भात जास्त खाते ती.
हा का?
हा, मला भात लय आवडतो बरं का.
हा
हा,
हा, भात काय नाही
हा, तुला बरं इकडे भाताच्या ढिगी शिजून ठेवायचे आहे. हा
खाती ना, मग केळामुळे तब्येत तो जास्त, केळामुळे तब्येत आहे.
मी फ्रूटच जास्त खाते बरं का, फ्रूट.
आता आज एक काम करायचं, ही शक्यतो जास्त भाकर नाही खात, तिला आहे ना केळं लागा त्या, चपरचंद लागा त्या, चिकू लागा त्या, आणि फ्रीजमध्ये घालून तिला खायला द्यायचे.
हा, कोण हिला?
हा,
म्हणजे नुसती फळं खाती का?
नुसती फळं खाती,
मी भाकर खातच नाही अजिबात.
हा का?
केळावर जास्त चालत ती.
हा का?
केळं, पपई.
हा हा.
म्हणजे तिला काय ना फळं खायला तो काय ना तिला माजून लट पडायला आणले काय?
नाही नाही, तशी चांगली ती काम करायला.
हा, काय काम?
हा, काही बी तू सांगशील.
काय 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 येतोय तुला?
स्वयंपाक करते, धुणं चुनं करते, भांडी कुंडी करते, चुलीत लाकडं घालायचं काम करते.
हा हा ना.
स्वयंपाक येतो का चांगला?
येतो, शेंगुळे करते.
हा ना.
तुम्हाला आवडते ना शेंगुळे?
या बाय, मला सगळं आवडत आहे, पण मला तू पसंतच नाही. हा, त्याच्यामुळे आहे ना तुला इकडे राहूनच देणार नाही.
नाही नाही, असं नको करू मी
अहो, विचार करा, आम्ही लग्न केले आता.
कोणाला विचारून लग्न केलं काय रे?
आता
हं.
कोणाला विचारून लग्न केलं?
आमचं प्रेम होतं, त्याच्यामुळे चोरून केलं.
हा, अरे तुझ्यासाठी मी 20 लाख रुपये खर्च केला. 20 लाखाचं मी हाल घेतला, हे घेतलं, ते घेतलं. मला स्वतःला मी 40,000ची पैठणी घेतली. हा, माय हाऊस माऊस सुद्धा झाली नाही रे देवा. काय केलं या काळा तोंड्यानी?
तर काय करते, प्रेमाचं काम होतं.
हा, मग मला एक शब्दाने म्हणायचं होतं ना तो.
ते विसरलो म्हणायचं मी.
काही सांगला.
गाय गायत म्हणलं घ्यावा ठरवून आणि मग जावं मम्मीला सांगावं.
अहो मी काय म्हणते, अहो मला दम निघा ना.
हं. काय?
अहो ही साडी ना 20,000ची चालू गेली.
हा. हा.
त्याने इतकं गरमाटून राहिले ना, मधून नुसतं टिप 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 करून राहिले.
काय?
घाम.
गाव का?
हा, चला ना.
बरं बरं, ठीक. हा, जाऊ जाऊ मग.
पुढं चला ना.
मला नाही एक खाली उतरायचे आणि गाऊन घालायचं.
हा, गाऊन म्हणजे?
हा, ते म्हणा घरी आहे म्हणून मा म्हातारीचे गाऊन.
म्हणजे मा गाऊन काय घेऊ मी तुला घालायला? हा.
का हो, तुम्ही काय म्हणले ते?
गेले ते गपची बसा, त्याचा म्हातारे माणसं ऐकत जावा.
ए बाबा, म्हणजे तो काही गाऊन घालायला आणले का तिला?
हा. हा, पण ती गरम झाली साडी 20,000ची ती.
ही साडी कोणी घेतली तिला?
तिच्या आईने घेतली.
का तो घेतली?
माझं कुठं पैसे तू
याच्यात काय रताळ होते?
हा.
ती तू पैसे देत नाही मला तर. ए म्हणे, आता एक काम कर, भांडू बिंडू नको, झालं ते गेलं.
हा. हा.
आता घरात जाय आणि तुकडा उचलून टाक आणि माप आणि ती दाणे जुने फिरते ना, काय म्हणत्या ते ठेवण घे आम्हाला
हा. हा.
लाताळायला लाताळायला उमऱ्यामध्ये.
घरात. लाताळायला.
लाताळायला.
ते असं लवंडी ना काय?
अहो घरात एंट्री करताना नाही का?
ए बाबा, मी आणत, तू पहिला निघ, मी रिकामी नाही आणायला. तू निघ पहिला. अजिबात मा आहे ना आता माय तर डोकं लय तापेल मा डोकं अजून सटकून देऊ नको तू.
नाही नाही, असं नको करू, असं नको करू.
आणली करून कुडून ना कुडून आणि इडं मला माप आणायला लावू राहिला अजून.
मा प्रेमाची बायको ती.
हा, प्रेमाची ना तिकडं तू काशी कर, तिला तिकडं कुठे घेऊन राह आणि तो तोंड काळ कर. आजपासून तो थोबाड मला दाखवू नको. निघ पहिला, निघ तू पहिला.
थांबा हो, थांबा थांबा, तुम्ही ना त्या बाजूला, मी हिच्या पाहते आता.
हा.
हा, काय म्हणते तू?
काय? ए गोट्या, पाय काय म्हणती?
नाही नाही, काय म्हणते तू?
हा,
तू ऐकायला तिला डेंजर आहे.
मी काय माग लागून आले काय?
डेंजर आहे.
हा, तो आज मला ओळखले गाठ माची.
लय डेंजर आहे ती.
हा.
हा, काय म्हणते तू? कुठं लोटी द्यावा?
ए, मारा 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 नको करू.
शांत वाजा, बोल नका पुढे.
ए बाई, गबस, मी ना पोराशी बोलू राहिले.
हा बघ,
हे काय?
जाऊ दे आता, तिच्या नको मांग लागू, आता घरात ये आम्हाला.
नाही नाही, मी घरात नाही येणार.
तुम्ही उद्या करा, तुम्हाला सांगितलं ना.
हा, ए बाई, हा,
काय म्हणते? ठीक.
अरे मारा मारा नको
ए
हा
करू, मारा नको करू, मारा मारा
गोट्या, बाई कशी माझ्या
मग
मारा मारा नको करू.
हात धरून आला? ए बाई, तू मागून येऊन आणि इकडे मला हे
ते मारा.
सांगा समजू ना.
करू राहिला.
हा, ते दे.
हा, जेव्हा खालवर करील तेव्हा कळेल मग.
नाही नाही, मारा मारा नको करू, असं का नको.
हा
तू इकडे वळ, तू इकडे.
कोण? नाही नाही, तुम्ही निघ, निघ रे तू, निघ तू गोट्या, गोट्या, तू पहिला निघ.
हा, बरं, चाल चाल चाल, पाहू.
कुठं?
हिला घेऊन जाय.
मी जाणार नाही घराच्या बाहेर आता. हा, मला पाहू दे तुझ्या काय म्हणते.
डेंजर आहे.
काय म्हणते?
डेंजर आहे.
काय म्हणते तू?
काय म्हणते?
हा?
अजिबात
तो डोळे का बात आले, काय करून आले? हा?
काय करून आले?
हा?
नाही, नाही, मला विचारून केलं काही?
तुला काय विचारायचं काम आहे?
हा?
मग तो ताब्यात धरायचा ना.
ए बाय, लग्न केलं ना तो त्याच्या संग?
हा.
तिकडं तुम्ही अजिबात इकडं शिरायचं नाही घरामध्ये. निघा बरं तुम्ही इथून. निघा लवकर. पहिले इकडून निघायचं. माझ्या दारातून निघायचं नाही तर
असं नाही करू, असं नको करू वय, मम्मी, असं नको करू.
रुपया खर्च नाही त्याचा. म्हणजे मीच खर्च केला आता.
काला केला?
हा?
काला केला? हा?
हा, लागला ना माग.
तुला कुणी पुसत नसेल म्हणून तो खर्च केला.
हा. मा माग 27 जर माग लागले ते, तरी मी नाही म्हणले.
पुरळी घातलं. हा?
मा नको नादी लागू.
हा?
मी माग 27 जर माग लागले होते, मी 27 जर आहे ना पायाखाली घातले आणि हा 28 वा लागला पायाखाली घातला.
पसंत केला तिने.
पसंत केला मी.
म्हणजे 27 जण तो पाठीमागं.
हा.
वा रे वा, हायस तू तेवढी सुगरी.
हा.
हा?
मा नाद नाही करायचा.
म्हणजे मा इस्टेट पाहून आली, मा पोराला भुरळ घातलं का?
हा.
हा? आणि मा सोन्यासारखं पोर, हा, असं जसा हिरा चमकतो.
हिरा ना.
हा?
किती हिरा वाढतो आला.
हा?
दात पा त्याचा पुढला.
ए, तुला आवडत नको मग काला आली काय?
हा? झाली शेवटी प्रेम आंधळं राहत.
हा.
हा. हे जरा ठेव. कसा का असाना, कसा का असाना, शेवटी प्रेम राहत.
या बाई, ए, गोठ्या.
हा.
तू तिचं थोबाड बंद सांग बरं का?
हा.
हा?
कोणते?
तुला आधी प्रेमच माहिती नसेल.
ते थांब आता मी ना.
मा डोकं खवळू नको, तुला सांगते.
नाही, नाही, ते आता मी माझ्या ना पटील बरोबर.
काय पटितो?
हा, गपचूप.
बोलायला लावलं मला पाहिजे की.
गपची बस, गपची बस एकदम.
या बाय, ती डेंजर असेल ना, ती एक पट असेल तर मी 10 पट आहे. मी तिला आज घरात एंट्री देणार नाही म्हणजे नाही. तू पहिलं तोंड काळं करायचं तिचं.
लय डेंजर आहे, ती लय डेंजर आहे.
बरं, तुम्ही गोटराम इकडे वा तुम्ही. हा, काय?
गोटे ना?
वा इकडं.
हा?
इकडं वा.
बाई,
हा?
ए,
काय म्हणते?
माझंच घर असून. हा?
चला हो. चला इकडं. चल, वय बाजूला.
या बाय.
काय?
मा घरात जायचं नाही बरं का? इकडं वय, इकडं वय.
कोण? तू जाती का?
काय, हा?
चला तू इकडं. मी का पाहते. चला.
काय गोट्या?
हा.
ती लय डेंजर आहे, आई सांगितलं ना, लय डेंजर आहे.
काय बरं का? या बाय. ए, भवानी.
ए, बाय, तिकडे हा?
हा?
हा.
ए, अरे,
हा, बरोबर सांगितलं.
जाऊ दे, जाऊ दे.
हा.
असं
तो काहीच नाही म्हणणार.
तुझ्या आईला मारी ती तू कुशाल.
ए, काहीच नाही, काय नको करू तिला.
ए, अरे, काय तोंडे, तू काय पाहू राहिला?
हा, ती लय डेंजर आहे म्हणजे.
तुम्ही चला.
डेंजर
चला पुढं.
देवा. काय
गोट्या?
हा.
पाहिलं कसं तुझ्या मी घराबाहेर काढलं?
हा, काढलं, तू डेंजरच आहे.
हा.
पण आता माझी आई गप राहिली ती मामुळं.
कसं काय?
म्हणजे आता ही पोर आहे शेवटी.
तुला किती बोलत होती, पाहिली ना माझ्यासमोर?
आता बोलू दे, आई आहे, आई बोलणारच.
हा?
असं आहे ना.
ती काय म्हणे, काय कावदार करून आणलं म्हणे.
असं.
लाज वाटली की तिला बोलायला?
बरं, आता काय बोलू नको.
हा, काय बोलू नको?
बरं, जाऊ दे मग.
तिने अजून आपलं झटकाच पाहिलं नाही.
ऐक ना.
काय?
काय? आता एक काम कर, तू एवढी डेंजर आहे मला माहीतच नव्हती.
मी नावाची चेंदी आहे, माहिती आहे ना?
हा.
हा.
आपल्या गावात किती पोरं मागं लागले होते?
हा हा.
हा.
27.
27, बरोबर ना?
हा.
हा, ते पायाखाली घातले.
हा का?
हा.
काय?
पायाखाली.
म्हणजे मा
तुला मी 28 पास केला, बरोबर?
अरे पण एक काम कर.
काय?
मी तुझ्यासाठी माझ्या ह्याला घराच्या बाहेर का लोटून दिलं तरी मी काय म्हणलो नाही.
हा.
पण आता मग तू मला बाहेर काढू नको देऊ.
नाही नाही, कसं काय काय आता?
असं लय प्रेम आहे माव तुझ्यावर.
मा खरंच प्रेम करतो.
आहे, जाऊ दे, पण आज आज मग आता मिटलं ना? आता स्वयंपाक बिपाक कर.
आता मिटलं. हा, स्वयंपाक.
जेवून झोपू जरासं, मग तुला दाखवू.
काय?
हा, ते आज आली ते दाखवून देतो ना तुला.
मग इडच?
हा, मग काय होतं?
अहो, आपल्या तिकडे जायचंय ना हनीमूनला.
जाऊ तिकडे
नाही नाही बाई, नाही नाही नाही.
स्वयंपाक बिपाक कर बरं का, स्वयंपाक बिपाक कर आणि एक काम कर, चांगलं कालवण कर, टेस्ट बाज बरं का.
अहो, मग आता लय चव आहे.
आणि हा, चव आहे ना, मग चांगलं कालवण टेस्ट बाज केलं का जोर आला पाहिजे असा माणसाला.
तुम्ही बोंबील खाताय का?
हा, बोंबील लय खातो.
बोंबील आहे ना घरात?
आहे आहे, आणि जोर आला पाहिजे संध्याकाळी.
मी तव्यावरले बोंबील करेल.
हा, तव्यावर कर.
दोघांना.
आणि लगेच आथरून टाक. आज काय दम निघा नाही, लय ताट काढून सारा दिवस.
मग जागृत झाली तुम्हाला?
जागृत म्हणजे सारा दिवस की उभाच आहे मी आज.
हा, लग्नाचे आपले येऊ जाऊ नाही का?
हा. येऊ जाऊ झाली लग्नाची, ये झालं.
हात पाय दुखत असेल.
हात पाय दुखत.
लवकरच झोपून घ्या जरा तुम्ही.
नाही, लवकर झोपलं ना बरं राहील, म्हणजे हात पाय दाबून दे मायदारचे.
हा. हा, मग मी जागी राहील, तुम्ही झोपा.
हा, हात पाय दाबून दिले का आणि जर मग मला तर काय सळसळ आली, मग काय करायचं?
हा. काय की?
अंगाची अशी वळवळ झाली मग.
पाणी टाकून घ्यायचं.
पाणी नाही नाही.
मग?
ते आता तुझ्याकडे सारा कार्यक्रम.
बाई, मी बाई, मी तर काहीच करू देणार नाही.
नाही नाही, तुझ्याकडे झाला सारा कार्यक्रम.
नाही बाई. नाही, नाही.
असं नको करीत जाऊ.
नाही बाई.
मग तुला बायको केली का आला?
केली ना तर बाई, पहिले ते आणि म्हणलं चला बाहेर.
हा, आणि म्हणलं नाही, इड अर्ध इड करून अर्ध बाहेर करून टाक चांगलं, गादी बिदी टाक खाली, म्हणजे तुला रुतणार नाही.
काय?
त्या टायमाला तू काय म्हणायची, लगीन झाल्यावर शाळा तो तवा लगीन होत झाल्याशिवाय महागाला हात नाही लावायचा. हा, आणि आता काय, आता लग्न झालंय ना, आता काय भ्यावं का तुला?
नाही बाई.
आता डोक्याला ताण नको देऊ, आता मी तुला सोडणार नाही.
सोडणार नाही.
हा.
तुम्हाला माहिती आहे मी चेंडी किती रायवळ आहे.
की रायवळ असेल तर नवऱ्या पुढे नाही, दात बीत नाही.
हा. दात पाडील दात, हा. हा.
हा, तुला थांब मग आता म्हणा, मा डोकं आउट नको करू तू.
तू आउट होईल तिकडे तू जाईल नाही तर मी तुला सोडून जायला बसले.
हा. नाही नाही, सोडून नको जाऊ.
हा. बस तुझे तूच मग तू ते करे.
नाही नाही.
हा.
बरं, आवर, साहेब बिपा कर.
हा, मी बिलगाचे साहेब का मला पहिला गाऊन द्या बरं का.
हा. हा, आज मध्ये जाय, मध्ये असेल.
तुझ्या तुझ्या मोठा गाऊन असेल ना.
मध्ये असेल मध्ये.
हा, मग चल मला हे पहिले शाल होते.
हा, हा, ते कपाटात पाय.
अहो, इतकं घाम घाम करते झालं.
हा, वय वय वय, चल मला एक गोड गोड पप्पी दे, मग तुला ग्राउंड घालायला देतो. हा?
नाही, तुमचं लय
नाही नाही
हे लय दाढी टोचली तुमची.
चाल आता, चाल. आता उद्या दाढी करून आणीन.
हा?
उद्या दाढी करून आणीन उद्या.
चाल बाई, मला ना ते पहिलं गाऊन द्या.
हा, चाल चाल, ग्राउंड करून चाल.
मला तसं जमानाच.
हा हा चाल.